जालन्यात काँग्रेस उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या कार्यकर्त्याला जबर मारहाण चंदनजिरा पोलीस ठाणे हद्दीतील घटना अक्षय मोरे राहणार चंदनजिरा असं मारहाण झालेल्या कार्यकर्त्याचे नाव गोरंट्याल यांचे काम का करतो असं म्हणून दोन दिवसापूर्वी दिली होती धमकी जालन्यात महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या कार्यकर्त्याला जबर मारहाण झाल्याची घटना दिनांक एकोणीस मंगळवार रोजी रात्री साडे ते अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे अक्षय मोरे राहणार चंदनजिरा जालना असं मारहाण झालेल्या कार्यकर्त्याचे नाव आहे कैलास गोरंट्याल यांचं काम का करतो म्हणून दोन दिवसापूर्वीच त्याला हात पाय तोडण्याची धमकी दिली गेली होती अशी प्राथमिक माहिती आहे अक्षय मोरे या कार्यकर्त्यावर सध्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी तातडीने रुग्णालयामध्ये धाव घेऊन जखमी कार्यकर्त्याची भेट घेतली त्यावेळी माध्यमांशी बोलताना गोरंट्याल म्हणाले की प्रतिस्पर्धी गुंड प्रवृत्तीचे लोक असून जालन्यातील जनतेनं ते ओळखावं आणि मतदान करावं घटनेची माहिती मिळताच उपभागीय पोलिस अधिकारी अनंत कुलकर्णी सदर बाजार पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे शहरात घटनेची बातमी पसरताच काँग्रेस कार्यकर्ते व नागरिकांनी रुग्णालय परिसरामध्ये मोठी गर्दी केली सध्या जखमी कार्यकर्त्यावर डॉक्टरांच्या वतीने उपचार चालू असून पोलिसांच्या वतीने जखमीची जबाब घेणे चालू आहे काय घटना घडलेली आणि काय बघा आमचे कार्यकर्ता अक्षय मोरे याला गेल्या आठ दिवसापासून माझ्यासोबत का फिरतो आहे आमचा विरोध काय करतो म्हणून आमच्या विरोधक पार्टी त्याला थ्रीट करतात आणि परवा माझ्याकडे आला होता त्याच्या एक मित्राने त्याला सांगितलं की फोनवर बोल फोनवर बोलल्यानंतर समोरचा जो पार्टी आहे आमच्या फोडन त्याने त्याला दम दिलं त्याच्यानंतर कैलास कोरंटालसोबत दिसला की तुझा तो हातपाय तोडणार आणि मला सांगितलं की साहेब असताच मला ठीक आहे यार लोक बोलतात करत नाही पण ॲक्च्युलास झाला त्याचा हात आणि पाय तोडणार मी जालनाच्या जनतांना एवढं सांगतो की ह्या जे माझा अपोनंट लोक आहे त्यांची दहशत एवढी आहे की आजच म्हणजे माझ्यासोबत फिरणार आहे असे आणि पाय तोडून टाकून उद्या चुकीने हे जर निवडून आले तर काय होणार हे ये लक्षात येऊ म्हणजे मी काय म्हणतो की मतदान उद्या आहे गुंडाला मतदान करणार की चांगल्याला मतदान करणार हे तुम्ही घ्या तुम्हाला कातील पाहिजे का काबील पाहिजे काम करणं पाहिजे का गुंडागडीत करणे हे तुम्ही ठरवून घ्या आणि म्हणजे एवढं दादागिरी दोन दिवस अगोदर त्याला थेट आलं ना आज केलं तर मला टो तर टोटल जालना बंद करायचं रात्री बारा वाजू लागले आणि उद्या मतदान आहे म्हणून आम्ही म्हणजे ठीक आहे एच पी डी एस पी कुलकर्णी सांगितलं की आम्ही अरेस्ट करतो म्हणजे गप बसतो नाहीतर आम्ही जालना बंद करण्याच्या मूळमध्ये होतो पण आता पोझिशन उद्या माझी निवडणूक आहे कारण काही जास्त पण अशा गुंडागर्दीला मी सज्जान सुजान जालनाच्या नागरिकांनी गोष्टी करतो मुद्द्याचे मुद्दे सोडून आता गुद्द्यावर आले का गोष्ट अरे मुद्द्या सोडून गुद्देवर पण लोकप्रतिनिधी कसा पाहिजे उद्याच्या लोकांच्या डोक्यात आहे तुम्हाला गुंड गुन्हेगार मारामारी करणारे लोक भूखंड हडपणारे लोक साखर कारखाने हडपणारे लोक कृषी पद्धती लोक असे लोक पाहिजे की चांगला माणूस पाहिजे की बाई ठीक आहे जो माणूस चांगला काम करतो डे त्याला हे लोकांना आता कळलं पाहिजे लोकांना माझे सुजान जागरूकनं जनताला विनंती की उद्या तुम्हाला गुंडा पाहिजे का चांगला माणूस तुमच्या हातात आहे तुम्ही तुम नेमून ने। घ्या